Namo Buddhay, Jay Bhim मित्रांनो. आज महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे मित्रांनो. म्हणजेच Buddhagaya येथे भंतेजींचे उपोषण चालू आहे. त्याचे व्हिडिओ, फोटो तिथले अनुयायी, बौद्ध अनुयायी, बौद्ध भंते हे काढून काढून सोशल मीडियावर पाठवत आहेत. तर तिथल्या सरकारने आदेश दिलाय की इथे कोणीही फोटो काढणार नाही, व्हिडिओग्राफी करणार नाही, काही नाही. मग यांचं काय चाललंय मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हुकुमशाही चालू आहे ना. जे सोशल मीडियाद्वारे बहुजनांना माहिती पडत आहे त्याद्वारे कसं आंदोलन तापत आहे आपलं, जास्तीत जास्त आंदोलन संख्या होत आहे. पुण्यामध्ये किती मोठं आंदोलन झालं तुम्ही बघू शकता, मोठी संसदेमध्ये.
Bodh Gaya महाविहार जो BTMC act 1949 जो बना वो आज भी कार्यरत है, जिसके तहत उसमें 4 बौद्ध लोग होंगे, 4 हिंदू लोग होंगे और जिला पदाधिकारी जो हिंदू होगा उसके पदेन अध्यक्ष।
एक मिनट और आपके पास।
Namo Buddhay, Jay Bhim मित्रांनो. आज महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे मित्रांनो, जिथे Mahabodhi Vihar म्हणजेच Bodhgaya येथे भंतेजींचे उपोषण चालू आहेत. मोठमोठ्या बाहेर बाहेरच्या देशातनं उपोषण भंतेजी येऊन उपोषण करतात तिथे. तर ते त्याचे व्हिडिओ, फोटो तिथले अनुयायी, बौद्ध अनुयायी, बौद्ध भंते हे काढून काढून सोशल मीडियावर पाठवत आहेत. तर तिथल्या सरकारने आदेश दिलाय की इथे कोणीही फोटो काढणार नाही, व्हिडिओग्राफी करणार नाही, काही नाही. मग यांचं काय चाललंय मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हुकुमशाही चालू आहे ना. लोकशाहीचा चौथा स्तंभ दाखवतो ही माहिती. चौथा स्तंभ म्हणजेच न्यूज चॅनल. हे गोदी मीडिया तर दाखवतच नाही ती माहिती, पण जे सोशल मीडियाद्वारे बहुजनांना माहिती पडत आहे त्याद्वारे कसं आंदोलन तापत आहे आपलं, जास्तीत जास्त आंदोलन संख्या होत आहे. पुण्यामध्ये किती मोठं आंदोलन झालं तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येक राज्यभर, देशभर आंदोलने होत आहेत मोठमोठी. संसदेमध्ये ते ठेवले जात आहे, तो मुद्दा ठेवला जात आहे.
इसी वजह से, इसी प्रताड़ना के वजह से 14 अक्टूबर 1956 को बाबा साहब ने बौद्ध धर्म को अंगीकार किया और Bodh Gaya महाविहार जो BTMC act 1949 जो बना वो आज भी कार्यरत है, जिसके तहत उसमें 4 बौद्ध लोग होंगे, 4 हिंदू लोग होंगे और जिला पदाधिकारी जो हिंदू होगा उसके पदेन अध्यक्ष।
एक मिनट और आपके पास है।
महोदय, हम ये कहना चाहते हैं कि ये 9 सदस्यों में 5 हिंदू होंगे, 4 बौद्ध होंगे। क्या ये सिर्फ बौद्ध धर्म के लिए लागू होता है? यदि ये लागू होता है, संविधान लागू हो गया तो BT act को खत्म करना चाहिए और उनको भी आर्टिकल 26 के तहत उनको भी धार्मिक स्वतंत्रता का अधिकार है, उन बौद्ध भाइयों को भी मिलना चाहिए। यदि नहीं ऐसा है तो हम तो मांग करते हैं सदन से कि अयोध्या मंदिर में भी इस्लाम धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए, जैन धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए, बौद्ध धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए।
हे सगळीकडे बातमी पसरून सुद्धा लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण म्हणतो त्याला, त्याला ती बातमी दिसत नाही. आणि जे दाखवण्याचा प्रयत्न करतायत त्यांना ही दम दिलाय की तुम्ही ही बातमी दाखवू नका.
तुम्ही फोटो व्हिडिओ हे काही काढू नका, असे दम दिलेला आहे बघा मित्रांनो. तर त्यांनी दम देऊ काही देऊ, आपल्याला ब्राह्मण मुक्त Buddhagaya हे करायचंच आहे मित्रांनो. कारण 84 स्तूपावर त्यांनी राज्य केलेलंच आहे, पण हे बौद्धगयावर राज्य होऊ द्यायचं नाही. ते फक्त बौद्धांचं आहे, ते बौद्धांचंच राहिलं पाहिजे. म्हणून सगळ्यांनी जागृत व्हा. हा व्हिडिओ जेवढा वाटेल, जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करा. सगळ्या भीम अनुयायांपर्यंत, बौद्ध अनुयायांपर्यंत, पूर्ण भारत देशातील नागरिकांपर्यंत जाऊ द्या. आपल्याला ते बौद्ध विहार, Mahabodhi Vihar हे स्वतंत्र करायचं आहे. ते फक्त बौद्धांचंच करायचं आहे आपल्याला, ना की इतर कोणत्या धर्माचं. कारण प्रत्येक धर्मावर प्रत्येक धर्माचा अधिकार आहे. मग आपल्या बुद्ध विहारावरच आपला का अधिकार नाही? म्हणून आपल्या विहारावर देखील आपलाच अधिकार राहिला पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ जेवढा तुमच्याकडनं शेअर होता होईल शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपला आवाज बुलंद करा, कारण आपला आवाज बुलंद केल्यानंतरच आपण असं सांगत जाऊ लोकांना की माहिती मिळत जाईल आपल्या बुद्ध धर्माबद्दल, भारत देशातील अडीअडचणी काय असतील त्याच्याबद्दल. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे माहितीपूर्वक चॅनल तुम्हाला माहिती देत जाईल. जास्तीत जास्त शेअर करा. या गोदी मीडियाच्या भरोशावर बसू नका. हे गोदी मीडिया काय दाखवणार नाहीये. ते चौथा स्तंभ होता, आता नाहीये. तो कोणाचा स्तंभ झालाय हे तुम्हाला देखील माहिती आहे, नाव घेण्याची गरज नाही वाटते मला. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त संख्येने आंदोलने, मोर्चे करा. आणि ते आंदोलने करताय ना ते शांत पद्धतीने करा. त्याच्यात विद्रोही म्हणजे हिंसा अशी होऊ देऊ नका. अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करा, हेच माझं सांगणं आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओही शेअर करा, आंदोलने करा, राज्यभर करा, देशभर करा, सगळे करा, शांततेच्या मार्गाने करा, कारण आपला शांतीचा मार्ग आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला शांतीचा मार्ग दिला आहे, तर त्याच शांतीच्या मार्गाने आपल्याला आपला Mahabodhi Vihar आपल्याला ब्राह्मण मुक्त करायचं आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला, Namo Buddhay, Jay Bhim, जय भारत, जय संविधान, जय बहुजन.